नमस्कार. तर काल आम्ही गणपती बाप्पांचा सीन बघायला मंडळांचे गेलेलो. तर त्याचाच हा व्लॉग आहे. कोल्हापूरमध्ये सीन वगैरे कसे आहेत, गणपती बाप्पा वगैरे. तर आता आम्ही सगळेच अक्षय, मी, सायली, अनया वगैरे आलो आहे. राजारामपुरीत आलो आहे आता आम्ही. म्हटलं की पहिला राजारामपुरीतलं बघावं. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे जत्रेसारखं सगळं भरलं होतं, पाळणे, खायला आणि स्टॉल वगैरे. आणि अनया प्रत्येक गोष्ट बघल ते मागत होती, म्हणजे खेळणी म्हणा, खायचं काहीच नाही, पण खेळणी, मला ह्या पाळण्यात बसायचं आहे, मला त्यात बसायचं आहे. मग ती जास्तच रडू लागल्यावर तिला मी एका पाळण्यात बसवलं. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी होती. स्टॉल पण प्रत्येक प्रकारचे कपडे वगैरे स्टॉल लागलेले. मग तिला आम्ही पाळण्यात बसवलं. पाळण्यात म्हणजे त्या गाड्या वगैरे होता आणि त्यांनी प्रत्येक ह्याला तीस रुपये घेत होते पाळणे वगैरे बसायला. मग अनयाला बसवलं आणि जास्त वेळ पण नाही, म्हणजे पाच मिनटं पण नाही, मला वाटतं दोन दोन तीन फेरे मारल्यानंतर. त्यानंतर तिथे एक गण मंडळाचा गणपती आम्ही पाहिला. तुम्ही बघा, सिम्पल मस्त गणपती बाप्पा होते. तिथलं दर्शन घेतलं मग आणि पुन्हा आम्ही निघालो. तर गर्दी बघू शकता तुम्ही, इतकी गर्दी होती, जत्रेसारखं सगळं भरलेलं. त्यानंतर जय मराठा तरुण मंडळाचा गणपती बाप्पा आम्ही बघितला. तर खूप छान मूर्ती आणि त्याच्या बाजूला राम लक्ष्मण वगैरे वगैरे उभे होते. त्यानंतर चिंतामणी गणपती आम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर अनयाला भूक लागली होती, मग तिच्यासाठी कॉर्न घेतले. तर कॉर्न पण उकडलेले तीस रुपयाला. त्यानंतर अनेक मंडळाचा गणपती बाप्पा बघितला. तुम्ही बघू शकता डेकोरेशन म्हणजे वेगळ्या पद्धतीचं काहीतरी होतं. त्यानंतर आणि एक गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला गेलो. तिथे असा म्हणजे हत्ती वगैरे त्याच्यावर म्हणजे हत्तींचं संरक्षण कसं करावं यासाठी ते उभा केलं होतं सगळं. त्यानंतर तिथल्या अनेका मंडळाच्या गणपतीजवळ, नाव मला आठवेना, पण इथे ना म्हणजे झाडं आपल्या निसर्गाबद्दल देखावा असा उभा केला होता. बघू शकता, हा स्लोगन मला खूप आवडला झाडांबद्दलचा. त्यानंतर गाणी वगैरे लागलेली, मग अनयाचा डान्स वगैरे चालू झाला. तर खूप खुश होती, इतकी पण गाणी वाजत नव्हती पण बऱ्यापैकी मग थोडासा नाचले वगैरे. मग आम्ही सीन बघायला आलेलो, पण लवकर सीन चालूच होत नव्हता, त्यामुळे मग जास्त वेळ थोडा वेळ वाट बघितली आम्ही. पण मग अनया पण किरकिर करू लागली. मग आम्ही थोडा वेळ आणि वाट बघितली आणि मग आम्ही गेलो, म्हटलं आता जाऊयात. मग अनयाला पाळण्यात बसवलं, ती हट्टच करू लागली आणि पहिल्यांदाच ती एकटी आकाशी पाळण्यात एकटी बसली, म्हणजे बसली ती पहिला, पण आमच्यासोबत बसली होती. ह्यावेळी पहिल्यांदाच एकटी बसली, घाबरली वगैरे काय नाही, एन्जॉय केला तिने चांगला. <laughs> माझा आ.
तर आणि एका ठिकाणी भूताचा सीन होता असं आम्हाला दादांनी सांगितलं. मग आम्ही आता तिकडे चाललो. ते लोक ते कोणत्या गल्लीत केलेलं मला आठवेना. आणि मग तिथे गंगेची चाळ म्हणून होतं काहीतरी सेटअप वगैरे. तर भूताचा हॉरर होता. अनाया थोडी घाबरली बघून, पण इतकं पण हॉरर नव्हतं, पण असं मुलांना एन्जॉय करण्यासारखं होतं. तुम्ही बघू शकता.
असा गोवा अरे ह्याच्यात तर इंस्टाग्राम गोवा दाखवल्या. गणू गण्याला पुढे घ्या की. नाही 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 तिकडे बघ, तिकडे बघ.
त्यानंतर आता आम्ही बावड्यात चाललो आहे. म्हटलं आता बावड्यातले गणपती बाप्पा किंवा सीन वगैरे बघावे तिकडचे. तर जाता जाता गणपतीची मूर्ती खूप छान वाटली, म्हणजे गरुडावर बसलेली आणि गरुडाची मुवमेंट होत होती ती, त्यामुळे बघायला खूप छान वाटत होतं ते. तर आता आम्ही बावड्यात पोहोचलो आहे, पण तुम्ही गर्दी बघू शकता, इतकी भयानक गर्दी होती. आणि विशेष म्हणजे पोलीस लोकांना किती त्रास हे यातूनच दिसते, त्यांना सणवार काहीच नाहीत. तर ते आता ऑन ड्युटी आहेत, त्यांना काही त्यां म्हणजे आता गणपती बाप्पांचा सण तरी. मग आम्ही पोहोचलो, गाडी वगैरे पार्क केली आणि इतकी मोठी लाईन होती, तुम्ही बघू शकता, भयानक मोठी लाईन. म्हणजे तिथे भूताचा म्हणजे असं गुहा बनवलेली, तर ते बघण्यासाठी इतकी मोठी लाईन होती. माणसं भरपूर वेळ वाट बघत होते. बघू शकता तिथे लांबपर्यंत लाईन लागली.
गोलू गोलू
त्यानंतर आम्हाला सीन वगैरे बघून भूक लागली. मग आम्ही जरा म्हटलं जेवण घ्यावं. मग आम्ही हॉटेलला आलो, म्हटलं खावं पण. मग बिर्याणी ऑर्डर केली आम्ही, बिर्याणी खाल्ली, खूप छान होती राजधानी हॉटेलमध्ये. त्यानंतर जाता जाता म्हटलं आईस्क्रीम खायची लत लागली. मग राजमंदिरमध्ये आईस्क्रीम खाल्लं. खूप म्हणजे एक्सपेन्सिव्ह वाटलं मला तिथलं, पण टेस्टी होतं. तर जास्त नाही बघितलं ह्यावेळेस सीन वगैरे, कारण Anyaapunya झोपू झोपायला यायला लागलेली आणि सायली पण प्रेग्नेंट आहे म्हटल्यावर जास्त फिरता नाही आलं. आणि ही एक मला माझ्या कॉलेजमधली मैत्रीण भेटली तिथे खूप म्हणजे खूप वर्षांनी, आणि स्कूलमधली पण एक भेटली, तिच्यासोबत फोटो काढायचा राहिला. तर सीन बघायला गेलं की असं कोण ना कोणतरी भेटतंच आपल्याला, तर त्यामुळे ते भारी वाटलं. आणि हे काही जे आम्ही मंडळांचे गणपती बाप्पा बघितले, मला छान वाटले मूर्त्या, तर मी त्यांचे काही फोटोज काढले, जय मराठा तरुण मंडळ वगैरे. आणि यांचे मला मग नावच आठवेना म्हणजे काय होतं, पण छान वाटलं. म्हणजे जे बघितले आम्ही, छान तर गणपती बाप्पा आहेतच, पण जे आम्ही बघितले ते ते गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचे मी फोटोज टाकलेत. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आज आपले गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे, तर खूप वाईट वाटतंय. तर गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.